न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्का पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्का पाटोळे खुनातील आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर एकनाथराव पवार साहेबांचा
विजय असो. जय. विजय असो.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अनुष्काला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपीला 302 लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आरोपीला 302 गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच.
पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्का पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्का पाटोळेच्या खुनातील आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अनुष्का पाटोळेच्या खुनातील आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अनुष्का पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनुष्का पाटोळेला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आपल्या Beed शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या Beed शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, Beed.
ज्या आरोपीने अनुष्का ताईला तिचा खून केला आणि मारलं, मारून तिला लटकवण्यात आलं, तर त्या आरोपीवर माझी मागणी अशी असेल की 302 सारखा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. गुन्हा दाखल करून त्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या दोन्हींना बी त्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. SIT स्थापन केली पाहिजे आणि SIT स्थापन करून फास्टॅग कोर्टामध्ये ते चालवलं पाहिजे आणि चालवून त्या आरोपीला फासाच्या फांद्यावर लटकिलं पाहिजे. अन्यथा मानवी हक्क अभियान संघटना महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मोजक्या कार्यकर्त्यामध्ये इथं आज उपोषण केलेलं आहे भाऊ. आम्हाला एवढं सांगायचं की त्या कुटुंबाला आर्थिक मदत 50 लाख रुपयेही भेटली पाहिजे आणि जर 50 लाख रुपये मदत नाही दिली आणि जर आम्ही म्हणल्याप्रमाणे त्यांच्यावर 302 गुन्हा दाखल नाही केला तर नक्कीच आम्ही महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढा आमचा मानवी हक्क अभियान संघटनेच्या माध्यमातून इशारा असेल भाऊ.
एक तर दलितामध्ये शिकत नाहीत आणि एक तर शिकायला लागलेली चांगली मुलगी, हा त्या मुलीला गळफासा टाकण्याचे प्रयत्न केले आणि मारलं. ती स्वतः मुलगी घेण्यासारखी नव्हती किंवा तिला तेवढं कळत नव्हतं. तशा मुलीला त्यांनी फाशी दिली आणि फाशी देऊन एवढं प्रकरण घडल्याच्या नंतर महिला आयोगाचं काम होतं की त्या एरियात जायचं किंवा त्या घटनास्थळ जायचं आणि तिथं पंचनामा कसा झालाय किंवा काय झालंय हे बघायला पाहिजे होतं. महिला असताना महिलांनी लक्ष नाही दिलं. जर ही वेळ त्यांच्या घरातल्या लोकांवर किंवा लेकरावर आली तर ती महिला काय करू शकता? ही वेळ गरीबाच्या लेकरावर आल्या मुळे ती तिथपर्यंत गेली नसन, मला असं वाटतंय. आणि ज्या अनुक्षाला जे मारले गेले, जे गुन्हेगार आहेत, त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहिली नाही पाहिजे. आणि ज्या गुन्हेगारी करणाऱ्यांनी हा विचार केला पाहिजे की आपल्याला पण असे बाळ आहेत. असा गुन्हा करणाऱ्या लेकराला जी फाशी दिली ती त्या त्या माणसाला बी फाशी झाली पाहिजे. एवढंच बोलते आणि थांबते.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.